नमस्कार. माझ्या समोर आता आहेत महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेतले अत्यंत अग्रगण्य असं एक आत्ताचं व्यक्तिमत्व शाहीर रामहारी भाट आणि बी.डी. चव्हाण सर. हे दोघे तमाशावर खूप प्रेम करणाऱ्या व्यक्ती आहेत आणि विशेषतः रामहारी भाट बापू यांचं 84 वय आहे आणि या निमित्तानं आम्ही त्यांच्या गावी पेडगावी आलेलो आहे. बापू नमस्कार.
नमस्कार.
हां, आपण आता कुठं आलोय आणि आपल्या सर्व तमाशा रसिकांना आपण काय सांगतायत आपण ऐकणार आहोत.
बरं, ठीक आहे. समर्थ देश बांधवानो आणि माझ्या तमाशा रसिकानो, आम्ही कलावंत म्हणजे महाज्ञानी किंवा महान पंडित नाही. समर्थ देश बांधवांच्या चरणाची चाकरी करणारे आम्ही पामर लेकरं आहोत. कलावंतांचा प्रश्न जर आपल्या दृष्टिकोनात घेतला तर खरोखरच कलावंताचं जीवन म्हणजे कलेचं स्फूर्तीस्थान आहे. या कलेच्या परिश्रमानं कलावंतांना महान अशी संधी सापडलेली आहे. ती संधी म्हणजे जनता जनार्दनांच्या चरण सेवेची संधी. बंधूंनो, जनता जनार्दनांच्या चरण सेवेची संधी सापडणं म्हणजे साधी मामूली गोष्ट नाही. हा एक ऋणवंताचा ठेवा आहे. त्यातून दुसरी गोष्ट अशी, जनतेचं वैशिष्ट्य कसं आहे, निजे शांतीचे ग्रह परब्रह्म अगर समुद्र. तेव्हा मी या जनतेला एक उपमा देतो, All peoples are the God.
वा.
जमलेली सर्व जनता आहे, या सर्व जनतेला मी कलावंत देव समजतो. या जनरूपी महानसागरात आम्हा पामर कलावंताची कलारूपी छोटीशी नौका प्रथमच सोडलेली आहे. ही कलावंताची नौका पहिली तिरी पोहोचवण्यासाठी प्रथम जनसंघ समुद्र शांत पाहिजे. जर का जनसंघ समुद्रात गोंधळ निर्माण झाला तर ही आमची गरीब कलावंताची नौका पहिली तरी पोहोचणार नाही. म्हणून समर्थांच्या चरणी एकच मागणी व्यक्त करतो, ते म्हणजे दया क्षमा शांती तेथे भगवंताची वस्ती.
वा.
भगवंताच्या जागेला तुम्ही आहात. आता इथून पुढे होणारा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला शांतता ठेवणं हे तुमचं काम आहे. आता डॉक्टर पार्लेसर गुरुजी आणि बी.डी. चव्हाण हे माझ्याबरोबर कापूर तलावावर आलेले आहेत, कापूर डॅम. आता ती माहिती अशी, आता हुंबर दऱ्यातनं आम्ही पुढं आलो. हुंबर दऱ्यातनं पुढं आलो तर इथे ही गोळ्याचा दरा, पुढं तुम्हाला सांगतो की चव्हाणाची खोरी पलीकडली, पुन्हा तसंच वळत आलं की वाण्याच्या मळ्याची खोरी,
हो. हो.
ती वर आहे ती सोनार बारी.
ती वर आहे ती सोनार बारी. पुन्हा तसंच पुढं आलो की ही गाढव खोरी.
हो.
आणि आता तलाव जो बांधलाय तो उभे खोरा.
उभा खोरा. तिथून मग असंच मार्ग लागला खाली गावाकडे जायला.
हा बापू, एक मिनिट. तुमच्या या डॅमच्या खालच्या बाजूला पेड गाव आहे आणि पेड हे कलावंतांची नगरी आहे. महाराष्ट्रातला पहिला लोकनाट्य तमाशा ज्या बाबाजी साठे पेडकर यांनी निर्माण केला त्यांची ही कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे. हा, आणि त्यांची सगळी कर्मभूमी तासगाव तालुका, सावळज आणि सांगली, सातारा, कोल्हापूरचा सगळा परिसर. तर या बाबाजी साठे यांचं हे जन्मगाव पेडगाव आणि त्यांची परंपरा तुम्ही चालवताय. आता या गावाचं काय वैशिष्ट्य की जिथं शाहीर जन्माला आले?
या गावाचं वैशिष्ट्य, या गावाला मी पहिलीच उपमा दिलेली आहे, पेड तमाशा पंढरी.
वा.
मग ही जन्माला आलेली सगळी हिरच जन्माला आलं काय, ह्या पेढीचं वैशिष्ट्य एवढंच आहे. आणि पेड आहे कशी, आणि त्यावर एक छोटासा पवाड आहे 2-3 चरणाचा, तो म्हणून जातो.
म्हणा.
पेड नगरी अति सुंदर, पेड नगरी अति सुंदर, कापूर तीरावर ओढा घोटीमध्ये उगम पावला, दर्शनाला भवानीच्या धावला, पीर पैगंबराच्या नमाजीला येऊन शिवलिंगाजवळ थांबला. तिथून मार्ग पुढे, तिथून मार्ग मठाकडे वळला, चंद्रकोर काढून पुढे चालला, नाग बघा वनामध्ये धावला, ओढा नव्हे गंगा कैलासाची शिवशंकराची जी जी. पेडमध्ये देवळांची दाटी जणू पंचवटी, मारुती मंदिरात टाळ वाजती, माग मरी आईला कोंबड कापती, बिरुबा ज्योतिबाला लोक भजती, खोरी लिंगाची पाऊस मागती, खोरी लिंगाची पाऊस मागती हजी जी.
अरे वा. वा.
धरण बांधले हुंबर दर्याजवळ. पारले सर, आता आपण उभा या तळ्यावरच आहे.
बरोबर.
धरण बांधले हुंबर दर्याजवळ, पाणी निर्मळ, धरणाच्या खाली नर्सरी झाली, शिरस निलगिरी रोप लावली, सभोवताल डोंगरी झाडी केली, तशात रानाड्याची बदली झाली, झाडीमध्ये दुःख कळा पसरली, जंगलाला वर्दळ जनावरांची गोष्ट नाशाची जी जी.
वा वा.
शाहीर राम हरी कवीचे नाव, मुक्काम पेडे गाव, सावळ जय शिव, तासगाव तालुक्यात आहे माझे गाव, सांगली जिल्ह्याचे सांगतो नाव, मुख्य उमा बाबाजीचे ते गावजी.
वा.
पहिल्यापासून दैवतापेक्षा मी बाबाजींना माझं दैवत मानलं आणि त्यांचं नाव घेतल्याशिवाय मी काव्य लिहायला सुरुवात. आता हे काव्य का म्हणतो आपण, कापूर डॅमवर आलो, ते आता पूर्वी लिहिलेलं ती देण्यात आहे, ते येत आलं आणि म्हटलो. त्यावेळेला RR Patil हे तलाव बघण्यासाठी इथं आली होती.
बरोबर.
ते आता मागं बंगला आहे बघा, त्या बंगल्याच्या पुढे त्यांची सभा.
हो.
2 मिनिटात सभा आटपली आणि शाहीर म्हणले, तुम्ही एखादं गीत म्हणा.
आता गीत कसलं म्हणू म्हणलं, मग त्यांना गीत आवडणार ते वेगळं. आता गीत म्हणलं ह्या परिसराचं तर म्हणतो एक चार चरण. मग मग हा पोवाडा म्हटलो.
मग हा पोवाडा म्हटला.
मग त्यावेळेला RR पाटलांनी पाठीवर थाप मारला. मला विचारलं, पेन्शन चालू झाली आहे का? नाही म्हटलं अजून. म्हणजे 65 वर्षात पेन्शन चालू झाली पाहिजे. आता झाली नाही, त्याला काय करायचं? प्रकरण केलं का? प्रकरण करून आज 3 वर्ष झाली म्हणलं. मग मुंबईला, त्यावेळेला इथं सांगलीला नव्हतं.
नव्हतं नव्हतं हां.
मुंबईला पाठवले. आता त्याचा विचार नाही, पाचार नाही, काही आजच नाही. मग म्हणले, उद्या तयारी करा, माझ्याबरोबर तुम्ही मुंबईला चालायचो.
अरे वा.
जोखा झटक्यातच. बर म्हणलं, येतो. मग RR आबांनी सांगितलं, तुम्ही तासगावात या, मी तिकडनं अंजनीच नेतो, सरळ मुंबईला माझ्या संग चला.
20 वर्षापूर्वी सांगताय?
20-22 वर्ष झाली.
बर, हां.
मग नेलं मुंबईला. मग त्यांची ती बैठा रूम मंत्रालयाच्या खाली, तिथं आपलं चिठ्ठ्या दिल्या मला, इथं जेवून यायचं, तिथं असं करायचं व खुशाल झोपायचं. आणि 3 दिवस झोपलो. म्हटलं, आबा कसं काही म्हटलं की किती दिवस अजून थांबायचं? आज आजचा दिवस फक्त.
हां हां
मग आबाने त्या संस्थेला फोन लावला, जिथून पेन्सिल सुटती तिथं.
तर हां, मंत्रालयातल्या सांस्कृतिक विभाग, हां.
मंत्रालयातल्या. आणि त्या संस्थेचा फोन त्यांनी घेतला आणि ते काय बोलल्यानं मला काय ऐकायला मिळालं नाही. चांगलं मला वाटते 20 मिनटं बोलत होते. आणि 20 मिनिटानं बंद केलं आणि सांगितलं, म्हणजे बापू, ते बी बापूच मला म्हणत होते.
हां हां हां
बापू म्हणले, आता तुम्ही गावाकडे जावा, 15 दिवसाच्या आत म्हणले तुमचं पेमेंट बँकेत येतं.
अरे वा.
बरं ठीक आहे म्हणलं. मग शी कुणाला सांगितलं नाही गावात. आधीच कशाला मंत्र्याचा अपमान होईल म्हणून.
हो, हो, हो. हो हो हो
आता म्हटलं, कसं कसं काय काय गेलो तर म्हटलं भेटून आलो, कवा त्यांच्या मनात येईल तेव्हा म्हटलं लिथेली लावू, नाहीतर हाय आपलं चालूच आहे.
हो.
मग असं म्हटल्यावर 15 दिवसानं बरोबर बघा मध्यवर्ती बँकेत पेन्सिल आली.
अरे वा.
आणि मग मला येऊन ती मुलाण्याचा बाळू, बाळू गुलाब मुल्ला, त्याने येऊन सांगितले, बापू म्हणले तुमची पेन्सिल मंजूर होऊन आली आहे. मग त्यात दऱ्यात त्या तानाजीचं लगीन शिवाच्या, मग त्या लग्नात देखरेख बघायला मला ठेवलेला. आता म्हटलं एवढ्यात बँक बंद होईल म्हणलं. मग शिवाला बोलून, शिवा म्हटलं आता देखरेख तू बघ, माझं काम आहे महत्वाचं, मी जातो गावाकडे. मग जावं म्हणलं बापू तुम्ही, मी बघतो सगळं. मग बरोबर 3 वाजता आलो बँकेत, तर म्हणजे पेमेंट आलंय. किती आलंय? अर्ध्या वर्षाचं म्हणजे सहा 6 महिन्याचं.
6 महिन्याचं.
किती आले? 3000 आले म्हणजे. बरं ठीक आहे, वर्षाला 6000. मग ते पेमेंट जेवढं घेतलं काढून.
त्यावेळी कमी होतं, 500 रुपये फक्त होतं त्यावेळा. ते गोष्ट सांगताय तुम्ही महिन्याला, महिन्याला 500 होतं त्यावेळेस सांगताय.
नाही, नाही. महिन्याला 300.
हा, त्यावेळेस सांगताय.
हा.
बरं बापू, हे तुम्हाला मानधन मंजूर झालं, हे तुमच्या कलेची खऱ्या अर्थानं फळ आहे ते.
हा.
आणि RR आबासारखा एक नेता योगायोगानं आपल्याला आठवण झाली की या सगळ्या परिसराला ते भेट देतोय, याच मतदारसंघातलं तुमचं पेडगाव. आणि 20 वर्षापूर्वी कलावंतावर प्रेम करणारा हा नेता होता, काय वाटतंय?
बरोबर आहे.
आणि त्या नेत्याच्या पाठीमागं तुम्हाला सांगतो वसंतदादा.
हं.
मग सांगलीला पहिला आबा काँग्रेस, आबा काँग्रेसची निर्मिती झाली त्यावेळेला मी 12 वर्षाचा होतो.
हां. हां.
पुन्हा बैलजोडी काढली.
हां.
बैलजोडी काढल्यावर मी एक गाणं वसंतदादाच्या पुढं
75च्या अगोदरचं, बरोबर. हां हां.
75च्या अगोदर एक आपलं प्रचाराचं गीत त्यांच्याजवळ तेवढं म्हणून दावलं. अरे राम वसंतदादा, तू आता माझ्याबरोबर थांबायचं आणि प्रचार गाडीत बसून प्रचार करायचा बैलजोडीचा.
हां. हां. हां.
ठीक आहे म्हटलं. मग आर.आर. आबाला आमदारकीला उभा केलं सांगलीत आणि त्या प्रचाराला मी 9 वर्ष वसंतदादांच्या बरोबर.
हां.
त्यावेळेला वसंतदादाची राहणी बाणी अमुक सगळं बघून वसंतदादाच्या जीवनावर पवाडा लिहिला.
हां. हां, आपण तो घ्यायचा आहे, थांबा.
तो आता माझ्या
फक्त एक सांगा की आर.आर.
हां
आबांनी तुमचा जो संपर्क आहे तो या निमित्तानं झाला, इलेक्शनच्या निमित्तानं, किंवा तुम्ही शाहीर म्हणून तुम्हाला ओळखत होते ते?
हां
कारण ती तमाशा आणि ती व्यक्तीसुद्धा लहानपणापासून तुम्हाला एक तमाशाची आवड असणारी व्यक्ती होती.
होय, ओळखत होती. त्यांच्या गावात मी तमाशाचा कार्यक्रम करून येत होतो. हां
जयवंत सावळजकरांच्यावर त्यांचं खूप प्रेम होतं, लक्षात आलं का?
होय होय हां.
आणि तुमच्यावर तर असेलच, पण अशा आबा यांनी तुम्हाला जवळ केलं. आणि कधी कधी त्यांच्याशी संपर्क आला तुमचा?
परत तुम्हाला सांगतो, ते गृहमंत्री झाले का?
हां, झाले 2000. हां.
गृहमंत्री झाल्यावर मग आबा, मग आम्ही चेष्टन बोलत होतो, माझ्यापेक्षा धाकटा म्हटल्यावर आता आबा तुम्ही गृहमंत्री झालाय आणि आता म्हटलं पोलीस खातो तुमच्या ताब्यात.
हो. हां.
जिथं म्हटलं पोलीस आम्हाला किंमत देत नाही, ती म्हटलं ह्याचं काय, तासगावात गेलं उद्या अहो असं सगळं चाललंय.
हां. हां.
म्हटलं आबा तर काय काम आहे?
हां.
तर ते माझं एक प्रकरण होतं.
हां.
मग ते जाऊन आबांनी बघितलं आत, ताबडतोब म्हणले उद्याच्या उद्या हे प्रकरण म्हणले त्या शाळेचं म्हणजे सारखं हेलपाट घालायचं त्यानं कुठवर घालायचं.
हां. हां. हां.
हे आबांनी सांगितलं, ते दुसऱ्या दिवशी प्रकरण माझं क्लिअरच झालं.
वा वा वा. हां, म्हणजे खूप तुम्ही एका नेत्याविषयी खूप चांगलं सांगितलं, पेडगावाविषयी सांगितलं.
होय हां.
बरं, या गावात अशा आले आजूबाजूला कुठली कुठली ठिकाणं आहेत ह्या परिसरातली अशी की जी तुमच्या शाहिरीला योग्य उपयोग पडलेले आहेत?
आता ती त्या दिवशी म्हणले कविता जी या इथनंच गेली अशी वर.
हां हां हां.
धरण बांधले हुंबरदऱ्याजवळ, पाणी निर्मळ धरणाच्या नाही, हुंबरदरा पाचेखोरा तट आहे चौफेरा पेडभोवती नाही, ही असं सगळं ते लावण्यांचं.
हां. हां, मग या सगळी ठिकाणं तुम्ही लहानपणी तुमच्या पायदळी तुडवलेली आहेत हे.
जनावर मसरं राखा येत होतो एका पलीकड पिराचा दरा, पाटलाची खोरी, पुन्हा तुम्हाला सांगतो कुंभार खोरी, शापखडी.
खरंच की, खरं खरं. हो हो. हां. हां.
मग ते तुमच्या जोडीला कोण होता ते?
हां.
लाला,
लाला म्हणजे कोण?
हां.
त्याचं पहिलं नाव लाला, पण तोही ज्येष्ठ कविराज या माझ्या पेडमध्ये जन्माला आलेले एक रत्न आहे हो.
वा वा.
आणि आम्ही दोघं जनावरं राखत होती. तिची 7-8-10 जनावरं, माझी 7-8-10 जनावरं.
हां.
सुगंध भोरे त्याचं नाव.
हां.
मग डोंगरानं मसरं राखत असं वय आमचं 12-12 वर्षाचं झालं.
मग ती कविता करत होते? हां.
एक नंबर त्यांची पुस्तकं आहे ती.
बरं, एखादी कविता त्यांची आवडलेली तुम्हाला?
नाही, मग त्याच्याकडनं मागवून घेतो की लगेच आता म्हणतोय तो.
बर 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 बर.
मग असं वाटेने मग म्हणजे डोंगरानं फिरत उडदाच्या भाकरी त्यावेळेला, ती ज्वारी बाजरी असलं काही नाही.
हां. हां.
मग उडदाची भाकरी एक आणायची, अर्धी अर्धी दोघं खायचं आणि जनावर राखायचं. जनावर राखायचं, भजन बघून आलं की ते जे भजन म्हणलं ते भजन दिवसभर गुणगुणायचं.
वा.
मग तुम्हाला सांगतो, आम्ही एक 2-3 वर्षात एक नंबरचं भजन झालो. तो बी पेटी वाजवून भजन म्हणायला लागला, मी पहिलाच पेटी मास्तर होतो.
म्हणजे तुम्हाला लहानपणी उमाबाबाजीची परंपरा जरी असली तरी सुद्धा की तो जो मित्र होता त्याची कविता तो रचत होता आणि त्यातनं तुम्हाला सुद्धा प्रेरणा मिळालेली आहे.
हां. भरपूर.
हां.
आणि नाही कवी दोघं आम्ही संग, त्याची कविता कशी, इथं गावात त्याचा कार्यक्रम झालं कवितेचं, मग त्यानं कबूल केलं, म्हणला राम तू म्हणला संगीत शाहीर आहेस आणि माझ्या फक्त कविता आहे त्या.
हो. हो. हां. हो. हो.
आता माझ्या कवितेला एखाद्या म्हणला धनगर ववीची चाल आहे, ही जी आहे ती जी आहे असं सांगणार तू, पण तुला तुझं अंग संगीताचं चांगलं आहे म्हणून तुझं काव्य जे करतोस त्याचं त्याला प्रोत्साहन मिळतंय हे तुझ्या संगीतामुळे.
हो. हो. हां. हो.
मग तुम्हाला सांगतो, आम्हा दोघाला आकाराम शेंडगे गुरुजी ते आमच्या वडिलांना भेटलेलं का 12 वर्षाचं पोर झालं दादा, आणि त्याला जनावर तुमच्या घरात कोण शिकलेलं आहे का?
हां. हां.
शिकलेलं नाही. मग त्या पोराला शाळेत घाला. तो आमचं वडील म्हटलं तर 12 वर्षाचा टोणगा झाला आणि कसं शाळेत घालायचं, तुम्ही काळजी करू नका म्हटलं, माझं मी बघतो, फक्त उद्या धर्मशाळेत या.
हां.
त्यावेळेला धर्मशाळा ही ऑफिस होतं.
हां.
मग आकाराम गुरुजी मला घेऊन गेले आणि त्यावेळेला हेडमास्तर बाबासाहेब
बापू थांबा. खूप सुंदर की तुम्ही लहानपणीच्या सगळ्या आठवणी सांगताय. तुम्ही शाळेत गेला आणि तुमची शाहिरी परंपराला सुरुवात तशी लहानपणी इथंच झालेली आहे, म्हणजे या परिसरातच. म्हणजे तुम्ही शाहिरी परंपरेतलं गात होता आणि तो कवी गात होता आणि यातनं तुमचा सगळा पेडमध्ये तुमची पायाभरणी या शाहिरी परंपरेची झालेली असं म्हणायला काही हरकत नाही.
हां.